शेतकऱ्यांनी नांगरलं नाही तर लोक काय म्हणतात?
कास्तकार जरा थोडा सुशिक्षित हे नाही समजा, सुज्ञ नाही.
सुज्ञ नाही.
हो.
बरोबर आहे ना? म्हणजे ज्याची शेती व्यवस्थित काळी भोर या दिवसात दिसत नाही उन्हाळ्यामध्ये, तर आपण त्याला म्हणतो तो कमजोर आहे, काहीतरी अंदरबट्यात आला असेल किंवा लक्ष नाही, शेतीकडे लक्ष नाही, असंच आपण म्हणतो ना.
हो. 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 हो सर. हो. त्याचं लक्ष नाही. लक्ष नाही. हो.
आणि मग ही काळी बोर होण्यासाठी आपण काय करतोय, ही शेती पूर्णपणे नांगरतो.
हो.
आता ही शेती नांगरत असताना आपल्या इकडे सर्वात जास्त पीक कोणतं घेतो आपण?
सोयाबीन.
सोयाबीन पीक घेतोय. सोयाबीनचा ऍव्हरेज काय येऊन आला आता?
आता जास्तीत जास्त झाला 6-7 ॲव्हरेज आहे सर.
6-7चा. म्हणजे चांगल्यावाल्याला का?
हो ना, हलके. हो, चांगल्यावाल्याला.
चांगल्यावाल्याला. आणि बाकी सरासरी काय येऊन राहिला?
हो. बाकी काय 4 ते 5 जास्तीत जास्त, म्हणजे 4-5 ॲव्हरेज सर सरासरी.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे आपल्याला दिसते की आधी ऍव्हरेज जास्त यायचा का कमी यायचा सोयाबीनचा?
आधी सुरुवातीला नवीन आलं होतं सोयाबीन.